उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
चिंचोळे घरकुल अंबड MIDC भागात समस्याच समस्या. तुंबलेल्या गटारी, जागोजागी कचऱ्याचे ढीग हे चित्र चिंचोळे घरकुल अंबड MIDC परिसरात पाहायला मिळतं आहे. चिंचोळे घरकुल अंबड MIDC परिसरात स्वच्छतेचा बोजवारा उडाल्याचं दिसतं आहे. दोन दोन महिने गटारीतून फावडे फिरत नाही. प्रमुख चौके, रस्ते वगळता अन्यत्र झाडू फिरत नाही. स्वच्छता निरीक्षकांचा दुर्लक्षपणा यास कारणीभूत असल्याची तक्रार PL ग्रुपचे शाखा अध्यक्ष जावेद पठाण यांच्यासह नागरिकांमधून होतो आहे. आयुक्त, उपायुक्तांनी हा प्रकार गांभीर्यानं घ्यावा, कारवाईचा बडगा उगारावा अशी मागणी होते आहे. स्वच्छ आणि सुंदर शहर असा नारा महापालिका प्रशासनाने दिलेला आहे. मात्र काही ठिकाणांचा अपवाद वगळता स्वच्छ आणि सुंदर शहर दिसत नाही. तुंबलेल्या गटारी, कचऱ्याचे ढीग हे केवळ विस्तारित भागातच नव्हे तर शहराच्या मध्यवर्ती भागात अनेक ठिकाणी दिसत आहेत. महिना महिना गटारीची स्वच्छता होत नाही. परिसरात लवकरात लवकर स्वच्छता राबवली गेली नाही तर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा परिसरातील नागरिकांसह PL group के शाखा अध्यक्ष जावेद पठाण, अजय नरवडे यांनी दिला आहे.
चेंबरमध्ये पाणी साचून जाते, घरात पाणी येत आहे आमच्या. आम्हाला त्रास झाला या पाण्याचा. काय करावं आणि काय नाही. कोणी कोणी काम करत नाही आमचं. याच्याकडे जाय, त्याच्याकडे, महानगरपालिकात गेलो, अर्ज दिला, ते पण घेत नाही. काय करावं नेमकं? बिमार पडायला लागलो आम्ही. दवाखाना करू करू परेशान आहे आता काय.
या असं घाण पाणी वाहत आहे इथं, संडास आणि ते वाहत आहे.
लोग नहीं सुने, बोले जाओ घर पे, हम आते हैं पीछे. कोई नहीं आया, कुछ नहीं.